नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आता सारंगच्या मृत्यूने मालिकेत ट्विस्ट येणार आहे. तर पाहायला मिळते की सौमित्र आता घरी येऊन खूप जोराने रडत असतो. तर जानकी त्याला विचारत असते की नक्की काय झालं, तुम्ही का रडताय? पण मात्र तो आता रडतच म्हणतो की आपला सारंग गेला. त्यानंतर पोलीस इन्स्पेक्टरही तिथे येतात आणि ऋषिकेश त्यांना विचारत असतो की इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही तरी सांगा नक्की काय झालंय आणि ते सौमित्र एवढा का रडतोय? त्यानंतर इन्स्पेक्टर साहेब सांगू लागतात की सारंगची डेड बॉडी आम्हाला सापडली आहे, त्याचा कोणीतरी खून केलाय आणि तो मृत्यू पावलाय. त्यानंतर इन्स्पेक्टरचं हे बोलणं ऐकल्यानंतर ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो आणि ती विचार करू लागते की कालपर्यंत सगळं ठीक होतं, मग सारंगला कोणी मारलं? तर इकडे मुर्दाघरमध्ये आता जानकी सारंगला सांगत असते की आपला प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे, आता लवकरच ऐश्वर्याला अद्दल घडून संपूर्ण प्रॉपर्टी आपण आपल्या ताब्यात घ्यायची आहे. तर सारंग म्हणतो की वहिनी, तुम्हाला कसली मदत लागली तर मी पूर्ण संपूर्ण करायला तयार आहे. तर आता ऐश्वर्या तिथे येते आणि आता ऋषिकेश सारंगला सांगतो की तू परत ॲक्टिंग चालू कर. तर ऐश्वर्याला बघून जानकी आणि ऋषिकेश रडण्याचं नाटक करू लागतात. तर मित्रांनो, आता नक्की सारंग तर जिवंत आहे, पण ऐश्वर्याकडून प्रॉपर्टी काढण्यासाठी हे सगळं नाटक चाललंय. त्यामुळे हे सगळं पाहायला तुम्हाला आवडतंय का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.